नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संगमेश्वर कॉलेजची सोलापूर महानगरपालिकेस भेट.
संगमेश्वर कॉलेजमधील भूगोल विभागातील विद्यार्थ्यांची सोलापूर महानगरपालिका सोलापूर येथे अभ्यास भेटीचे आयोजन करण्यात आले. भूगोलाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट असलेले नगर नियोजन, नागरीकरण, घनकचरा व्यवस्थापन, स्मार्ट सिटी व नागरी समस्या याविषयीचे प्रात्यक्षिक ज्ञान घेण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेत विद्यार्थ्यांनी भेट दिली. या भेटीत Integrated Command and Control Centre येथील घनकचरा संकलन आणि त्यांचे नियंत्रण, तसेच सोलापूर शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी वाहतूक यंत्रणेचे नियंत्रण, याशिवाय सोलापूर शहर व हद्दवाढ परिसरात पाणी पुरवठ्याच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केले जाणारे ऑनलाईन नियंत्रणाची विद्यार्थ्यांनी माहिती घेतली. नव्याने सुशोभीकरण करण्यात आलेली महानगरपालिकेची ऐतिहासिक वास्तू, याशिवाय महानगरपालिकेतील प्रशासकीय कार्यालय, विविध विभाग यांची सखोल माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. सोलापूर शहराचा विकास, नगर नियोजनाचा इतिहास आणि वस्तुस्थिती यांची माहिती दृकश्राव्य तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना देण्यात आली. महानगरपालिकेचे सभागृह, महापौरांच्या दालनास भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान नितीन साके, सहाय्यक कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी, गणेश बिराजदार, जनसंपर्क अधिकारी, मतीन सय्यद, सहाय्यक संगणक प्रोग्रामर, मनीष भिष्णूरकर, उपसंचालक नगररचना विभाग, आनंद जोशी, सहाय्यक अभियंता नगररचना विभाग, प्रमोद गोविंदवार, कनिष्ठ अभियंता नगररचना विभाग यांनी विविध विभागांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी विद्यार्थ्यांना नागरी कर्तव्य समजावून सांगितले. या भेटीस महाविद्यालयातील एकूण 55 विद्यार्थी उपस्थित होते. या अभ्यास भेटीसाठी प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर राजकुमार मोहरकर, डॉक्टर शिवाजी मस्के यांचे मार्गदर्शन लाभले. ही भेट यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर मंजू संगेपाग, प्राध्यापक शिरीष जाधव, प्राध्यापक अनिता पवार, धनंजय बच्छाव यांनी परिश्रम घेतले.
भाजपाच्या बॅनरची सोलापुरात जोरदार चर्चा.
सोलापुरात सध्या शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात लागलेल्या भाजप नेते चन्नवीर चिट्टे यांच्या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला धक्कादायक पराभवाला सामोरे गेल्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला अंतर्गत वादास सामोरे जाण्याची शक्यता असून चन्नवीर चिट्टे समर्थकांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी आमचं ठरलंय लक्ष शहर उत्तर विधानसभा असे बॅनर सर्वांचे लक्ष वेधून घेत असून भाजपचे कमळ चिन्ह टाकून बॅनर लागल्याने विद्यमान आमदार विजयकुमार देशमुखांना ही डोकेदुखी होणार आहे. चन्नवीर चिट्टे हे भारतीय जनता पार्टीचे गेल्या 32 वर्षांपासूनचे जुने सक्रिय कार्यकर्ते असून पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे पहिले शहर उत्तर विधानसभेचे आमदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांचे ते स्वीय सहाय्यक होते. यावेळी त्यांनी खूप नावलौकिक मिळवला. तेव्हापासून शहर उत्तर मतदारसंघाचा त्यांचा दांडगा अभ्यास आहे. लिंगायत चेहरा असल्याने लिंगायत समाजाचा मोठा जनसंपर्क आणि राजकीय कोरी पाटी ही त्यांच्या जमेची बाजू मानली जाते. मितभाषी व्यक्तिमत्व, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात अनेक वर्षांपासून सक्रियता, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू कार्यकर्ता म्हणून असलेली त्यांची ओळख, संघटनेतील सक्रियता आणि अनेक निवडणुकांमधील कामांचा अनुभव यामुळे यंदा भाजपने भाकरी फिरवायची ठरवली तर विजय देशमुखांच्या ठिकाणी उमेदवारीची माळ यांच्या गळ्यात पडण्याची दाट शक्यता मानली जाते. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा पहिला आमदार 1990 साली स्वर्गवासी लिंगराज वल्याळे यांच्या रूपाने भाजपला मिळाला. यानंतर अनुक्रमे 1995 साली भाजपा, 1996 साली पोटनिवडणुकीत नरसिंग मेंगजी, 2004 ते 2019 सलग 4 वेळा विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेत विजय मिळवला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे या मतदारसंघात मोठे जाळे असून हिंदुत्ववादी विचारांची मोठी वोट बँक या ठिकाणी भाजपच्या यशाचे मोठे कारण मानले जाते. मात्र यंदा गुजरात पॅटर्न राबवले जाण्याची शक्यता असल्याने सलग 4 वेळा आमदार असलेल्या विजयकुमार देशमुख यांची वयोमर्यादा आणि गुजरात पॅटर्न राबवला गेला तर त्यांच्या ठिकाणी चन्नवीर चिट्टे यांना संधी मिळेल अशी जोरदार चर्चा.
काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांची शहर मध्यमधून उमेदवारीची मागणी.
सोलापुरातील काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर मध्य या विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाज आणि मोची समाजाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला दावा सांगितला आहे. आताच शहराध्यक्ष चेतन नरोटे हे सुद्धा शहर मध्यमधून इच्छुक म्हणून पुढे आले आहेत. अध्यक्षांनी उमेदवारी अर्ज मागणी केल्याने या मतदारसंघात आता चांगलीच रंगत वाढल्याचे पाहायला मिळते. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. अध्यक्ष चेतन नरोटे हे मोटरसायकल रॅलीतून काँग्रेस भवनात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शहराध्यक्षांनी भव्य असे शक्ती प्रदर्शन करून काँग्रेसच्या हक्काच्या शहर मध्य या मतदारसंघावर आपला दावा केला आहे.
बाबा करोळे यांची काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीची मागणी.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. यावेळी त्यांचे शेकडो मोची समाजाचे विभागीय अध्यक्ष आणि युवक वर्ग व नागरिक उपस्थित होते. यावेळी काँग्रेस भवनात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
सोलापूर शहर उत्तरमधून सुशील बनपट्टे यांची उमेदवारीसाठी मागणी.
सोलापुरात भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून आता काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आणि उत्तरमधील भारतीय जनता पार्टीचे लीड तोडण्यात काँग्रेस यशस्वी झाला, त्यामुळे काँग्रेस इच्छुकांमध्ये मतदारसंघाबाबत आशा निर्माण झाली आहे. वडार समाजातील युवा नेते CA Sushil Bandpatte यांनी बुधवारी काँग्रेस पक्षाकडे शहर उत्तरमधून उमेदवारी मिळण्यासाठी मागणी अर्ज शहराध्यक्ष नरोटे यांच्याकडे सादर केला. यावेळी दक्षिण तालुक्याचे नेते सुरेश हसापुरे, मनोज येलगुलवार, अशोक देवकते, हेमा चिंचोळकर, वर्षा अतनुरे, देवा गायकवाड, राजा कलकरी, भारत निंबाळकर, गजेंद्र निंबाळकर, माजी नगरसेवक चौगुले, गोपीचंद मुदगल, अशोक यमपुरे, महेश अलकुंटे, सदाशिव मुद्दे, मनोज विटकर, संतोष इरकल, दीपक जाधव, भीमाशंकर बंदपट्टे, कुणाल धोत्रे, श्रीनिवास यमपुरे, अशोक बंदपट्टे यांच्यासह वडार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुशील बंदपट्टे म्हणाले, शहर उत्तरसाठी आज पक्षाकडे उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला आहे. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील अनेक वर्षांपासून मी काँग्रेस पक्षात काम करतोय. उत्तरमध्ये पक्ष रुजवण्याचे काम मी केले आहे. मागील 20 वर्षांपासून या भागाचा विकास झाला नाही. अनेक प्रश्न आहेत, ते सोडवले गेले नाहीत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने मी उमेदवारी मागितली आहे.
सोलापुरात हजारो शिक्षकांचा विराट भव्यदिव्य मोर्चा.
शासन दरबारी प्रलंबित असलेल्या विविध शैक्षणिक मागण्या मान्य होण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 27 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी काढलेल्या हजारोंच्या शिक्षक मोर्चाने अख्ख्या सोलापूरचे लक्ष वेधून घेतले. सोलापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष माने यांच्या नेतृत्वात हा विराट मोर्चा यशस्वी झाला. 15 मार्च 2024च्या सेवक संच शासन निर्णयात दुरुस्ती करण्यात यावी, शाळा तिथे मुख्याध्यापक पद मंजूर असावे, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा शासन निर्णय तातडीने जाहीर करावा, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला टप्पा अनुदान प्रचलित पद्धतीने द्यावे, तसेच शाळेच्या वयाचा विचार करून 100% अनुदान जाहीर करावे, पवित्र पोर्टलवरील शिक्षक नियुक्ती ताबडतोब करावी अथवा संस्थेला शिक्षक नियुक्तीसाठी परवानगी द्यावी, यासह तब्बल 15 मागण्यांसाठी.
सोलापूरच्या विमानतळासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतली मंत्री मोहोळ यांची भेट.
सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित बोरामणी येथील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम सुरू करण्यासाठी आणि होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. या दोन्ही विमानतळाचे प्रलंबित प्रश्न घेऊन खासदार शिंदे यांनी बुधवारी केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी विमानतळाचे काम सुरू करण्यासाठी निवेदन दिले आहे. विमानतळाच्या प्रश्नांसंदर्भात मोहोळ यांची भेट घेऊन दिलेल्या निवेदनात प्रणिती शिंदे यांनी म्हटले आहे की सोलापूरमध्ये बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि होटगी रोड अशी दोन विमानतळे आहेत. सध्या होटगी रोड येथील विमानतळावरून विमान उड्डाण सेवा सुरू करण्यासाठी आवश्यक चाचण्या यशस्वीपणे पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे या विमानतळावरून तात्काळ विमानसेवा सुरू करायला हवी, अशी विनंती त्यांनी मंत्र्यांना केली आहे. याशिवाय सोलापूरमधील नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम अधिक वेगाने करायला पाहिजे, यासाठी आपल्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे नियोजन होणे आवश्यक आहे. या संदर्भात आपणाकडून सकारात्मक कार्यवाही व्हावी, अशी अपेक्षा खासदार प्रणिती शिंदे यांनी निवेदनातून व्यक्त केली आहे. खासदार शिंदे यांनी दिलेल्या निवेदनाला केंद्रीय विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. येत्या काळात होटगी रोडवरील विमानतळावरून लवकरच विमानसेवा सुरू होईल. बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रलंबित विकास कामाचा मार्ग देखील मोकळा होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.
अक्कलकोट तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत करजगी येथील श्री बसवराज प्रशालेचे घवघवीत यश.
2024-25 शैक्षणिक वर्षातील तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये 17 वयोगटातील मुलांचे श्री बसवराज माध्यमिक प्रशाला करजगी प्रथम क्रमांक पटकावला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी करजगी गावात प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल विद्यार्थ्यांचा गावकऱ्यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करून जंगी सत्कार आणि स्वागत करण्यात आले. सुमतीबाई गोरे ट्रस्टतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय उपक्रमशील शिक्षिका पुरस्कारासाठी यावर्षी नगरपालिका मुलींची शाळा नंबर 1च्या सहशिक्षिका रझिया जमादार आणि सोलापुरातील नूतन मराठी शाळेच्या सहशिक्षिका रोहिणी चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. शैक्षणिक कार्यातून वेगळा ठसा उमटवणाऱ्या उपक्रमशील अशा शिक्षकांना हा पुरस्कार देण्यात येतो. पुरस्काराची निवड करताना प्रस्ताव मागवून पारदर्शक पद्धतीने निवड करण्यात येते. हा पुरस्कार वितरण सोहळा दत्तात्रय वारे, वाबळेवाडी झिरो एनर्जी शाळा यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि लेखिका इंदुमती जोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली 11 ऑगस्ट रोजी उद्यान कार्यालय, सदाशिवपेठ, पुणे येथे होणार आहे. सोलापूर शहरातील वाहतुकीच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS hospital दरम्यान 54 मीटर रुंद रस्त्याचे बांधकाम तातडीने सुरू करण्याची मागणी सोलापूर विकास मंचने केली आहे. या रस्त्याचे काम त्वरित न झाल्यास मंचाने 2 ऑक्टोबर 2024 पासून आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. मध्य रेल्वेने भैया चौकात बांधलेल्या अंडरपासच्या बाजूला अडथळे लावून रस्ता बंद केला आहे, ज्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. दरम्यानच्या काळात अनेक चारचाकींचे त्या अडथळ्यास धडक देऊन कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली आहे की या रस्त्याच्या बांधकामासाठी आवश्यक निधी मंजूर करावा आणि जमिनीच्या संपादनाची प्रक्रिया त्वरित सुरू करावी, जेणेकरून शहरातील वाहतुकीची समस्या कमी होईल. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरातील नागरिकांच्या समस्या अधिक गंभीर होत आहेत, अशी टीका सोलापूर विकास मंचने केली आहे. या मागणीला प्रतिसाद न मिळाल्यास मंचने महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी 2 ऑक्टोबर पासून तीव्र आंदोलन सुरू करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबोरे, सुहास भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज विकास मंच प्रतिनिधी मंडळ माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे 54 मीटरचा जो अंडर बायपास रेल्वेने करून दिलेला आहे, 17 कोटी रुपये महानगरपालिकेने 3 वर्षापूर्वी दिले होते, तो बायपास आता कंप्लीट झालेला आहे अंडरपास. आता पुढील रस्ता अपूर्ण असल्यामुळे तिथून आता 54 मीटर रस्त्याची वाहतूक चालू नाही आहे. आदरणीय संभाजी पुतळ्यापासून ते CNS हॉस्पिटलपर्यंतची वाहतूक त्या पुलाखालनं होते, ते अत्यंत गरजेचं आहे. कारण भविष्यात आता आपल्याकडं दमाणीनगरचा जो पूल आहे, 100 वर्ष जुना पूल, तो भैया चौकापासून बंद करण्यात आलेला निम्मा आणि भविष्यात कधी बंद पडेल सांगता येत नाही. त्यावेळी धुळे सोलापूर जाण्यासाठी, बिजापूर रोड जाण्यासाठी 54 मीटर बायपास हा एकच रस्ता उरतो आणि तो अर्धवट अवस्थेत आहे. म्हणून आज आम्ही आयुक्त मॅडमला सांगायला गेलो की ते मॅडम तो रस्ता पूर्ण करा, तर मॅडम म्हटले की नाही, रेल्वेने काम अपूर्ण आहे. मग आम्ही सांगितलं रेल्वेने काम पूर्ण झालेलं आहे, त्या DRMला जाऊन तुम्ही सांगा. मॅडम म्हणलं आम्ही जाऊन सांगितलेलं आहे, असं रेल्वेवर ढकलायचा प्रयत्न करत होते. आपल्याकडनं ते काम राहिलेलं आहे. 54 मीटर रस्ता हा ताबडतोब पूर्ण केला पाहिजे, अन्यथा सर्व नागरिकांच्या वाहतुकीसाठी हाल होणार आहेत. याची
सोलापूरमध्ये काँग्रेसची वोट बँक म्हणून ओळख असलेल्या मोची समाजातील माजी महापौर संजय हेमगड्डी आणि माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. बुधवारी सकाळच्या सुमारास काँग्रेस भवनमध्ये अध्यक्ष नरोटे यांच्याकडे या दोन्ही नेत्यांनी आपले उमेदवारी मागणीचे अर्ज दाखल केले. यावेळी माजी नगरसेवक नरसिंग गोळी, मनोज येलगुलवार, रवी येलगुलवार, दिनेश मेत्रे, आशा मेत्रे, हनुमंतू सायबोळू, करेप्पा जंगम, प्राध्यापक नरसिंग आसादे, आरिफ शेख, जेम्स जंगम, देविदास गायकवाड, नागनाथ कासलोलकर, बसवराज म्हेत्रे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान उमेदवारी मागणी अर्ज पक्षाकडे दिल्यानंतर देवेंद्र भंडारे यांनी मी 40 वर्षे काँग्रेसचा निष्ठावंत आहे, मला उमेदवारी द्यावी. तर दुसरीकडे त्यांनी यापूर्वी मी 3 वेळा उमेदवारी मागितली होती, परंतु पक्षाचा शब्द मी मानला, त्यामुळे यंदा माझा क्लेम असल्याचे त्यांनी सांगितले.
आलेले सर्व पत्रकारजनांना माझ्या आणि मठातर्फे नमस्कार. हे सोलापूरमध्ये पहिल्यांदाच अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. बऱ्याच ठिकाणी अभिषेकात्मक होतो अतिरुद्राचा, पण सोलापूर नगरीतच पहिल्यांदा अतिरुद्र स्वाहाकार होत आहे. शिवाच्या कृपेसाठी आणि बाबाजींचे गुरु म्हणजे सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी त्यांनी लिंगैक्य होऊन आता 50 वर्ष पूर्ण झाले. त्या सुवर्ण महोत्सवा प्रसंगी समाधी सोहळा निमित्त आपण आप्पाजींच्या इच्छा संकल्पाप्रमाणे अतिरुद्र सोहळ्याचं आयोजन 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर पर्यंत 7 दिवसात केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये 101 पेक्षा जास्त पुरोहित लोक आहेत आणि जगद्गुरू, महामंडलेश्वर, महास्वामीजी, सगळे संत भारत देशातील विविध प्रदेशामधून संत महात्मे येणार. तसेच विविध क्षेत्रात काम केलेले मान्यवर सगळे ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याच निमित्ताने आपल्या मठामध्ये आता छोटीशी गोशाला आहे, ते मोठ्या करण्यासाठी आपण गोशालेचं भूमिपूजन ठेवलं आहे आणि 11,000 रुद्राक्ष वाटप करणार आहोत आणि मातृशक्ती पुरस्कार आणि हे शासकीय अधिकारी पुरस्कार, जीवन गौरव पुरस्कार, बसवज्योती पुरस्कार असे पुरस्कार 3 दिवस सभा होणार आहे आणि 7ही दिवस शिवपुराण, सत्संग आणि निजगुण शिवयोगींचे जे शिवकारुण्य स्थळ आहे त्याच्यामध्ये शिवाची महिमा सांगितला गेला, त्या ग्रंथाच्याही ह्या कार्यक्रमामध्ये 7ही दिवस प्रवचन होणार आहे. 7 दिवस तास प्रसाद होणार. असे कार्यक्रमामध्ये अजून अनेक विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्याला सगळेच सहाय्य करत आहेत आणि अजूनही सोलापूर लोकांनी ह्या कार्यक्रमाला, धर्मकार्याला सहायता करावे अशी मी विनंती करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.